नमस्कार मंडळी, मी सायली आणि आज शुक्रवार आहे, संध्याकाळचे साडेसहा वाजलेत. मी जितेंद्र आणि प्रेरणा बाहेर पडतोय. आम्ही एका सुंदरशा गार्डनमध्ये चाललोय आणि ते गार्डन कोणतं आहे, कुठे आहे, ऑफकोर्स पुण्यातच आहे, पण पुण्यात कुठे आहे हे सगळं तुम्हाला जाणून घ्यायची इच्छा झालीच असेल ना, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आपल्या चॅनेलला अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजना सुद्धा लाईक करत चला, कारण तुम्ही लाईक केलं की व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जातो. त्यामुळे मी रिक्वेस्ट करते की प्लीज आपल्या व्हिडिओजना लाईक करा. तर ऑलरेडी उशीर झालाय कारण ते गार्डन आठला बंद होतं. तिथे जाण्यासाठी साधारण आम्हाला आमच्या घरापासून चाळीस मिनिट लागतात, त्यामुळे लगेचच आपण निघूयात.
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन असल्यामुळे रस्त्यावरती जाताना अशी सुंदर दृश्य पाहायला मिळाली. वेगवेगळ्या चौकांमध्ये केलेलं डेकोरेशन असेल किंवा रस्त्यावरून जाणार जाताना दिसणारे असे लेझर शो असतील, हे बघायला खूप छान वाटत होतं. लहानपणी आपण सकाळी लवकर उठून शाळेमध्ये झेंडावंदन करायला जायचो, त्याची अचानक आठवण आली हे सगळं पाहून. तर फायनली आपण गार्डनच्या बाहेर पोहोचलो आहे आणि हे जे गार्डन आहे हे आहे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी उद्यान.
तर हे जे गार्डन आहे हे आठला बंद होतं असं मी सांगितलेलं तुम्हाला, पण अजून तरी काही बंद झालेलं नाही आहे. मे बी आज वीकेंड असल्यामुळे हां आणि झालं असेल, किंवा जरी आठला बंद होणार असेल तरी मी तुम्हाला कळवेनच की वीकेंडचा टाईम काय वेगळा असतं का.
आज रिपब्लिक डे मुळे बहुतेक त्याचा टाइम एक्सटेंड झाला असेल.
ह्या गार्डनचे जे तिकीट आहे ते वीस रुपये आहे. फक्त कॅश द्यावी लागते, गुगल पे वगैरे अजिबातच चालत नाही. आतमध्ये गेल्या गेल्या इथे हे असे वेगवेगळ्या प्रकारचे रस्ते आपल्याला दिसतात आणि प्रजासत्ताक दिन असल्यामुळे झेंड्याच्या रंगाचे लाईटसुद्धा तुम्हाला मध्ये मध्ये दिसत असतील. सो खूप निवांत प्लेस आहे. आपण छान एक वेगळं काहीतरी आपल्याला बघायचं असेल, एखाद्या वेगळ्या ठिकाणी जाऊन रमायचं असेल तर नक्कीच आपण ह्या गार्डनला भेट देऊ शकतो. मला वाटतं हे लहान मुलांना जास्तीत जास्त अट्रॅक्टिव्ह वाटेल, त्यांना वेगळं काहीतरी बघितल्यासारखं होईल आणि आपल्यालाही मुलांना वेगळ्या प्लेसला नेल्यासारखं वाटेल.
तर नक्कीच मी तुम्हाला हे गार्डन रिकमेंड करेल. जर तुम्हाला तुमच्या फॅमिलीसोबत फ्रेंड्ससोबत यायचं असेल तर इकडे नक्कीच येऊ शकता. पिंपरी चिंचवड या एरियामध्ये हे गार्डन आहे, ज्याचं लोकेशन मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच.
लाल, हिरवे, निळे, पिवळे असे वेगवेगळे रंग इथे पाहायला मिळतात आणि मन अगदी प्रसन्न होऊन जातं. गेटमध्येच इथे वेगवेगळ्या गोष्टी विकण्यासाठी असतात, खाद्यपदार्थ जसं की शेंगदाणे, फुटाणे, त्यानंतर म्हातारीची केसं, कुरकुरे वगैरे. तर आम्ही सुद्धा थोडंफार खाण्यासाठी घेतलेलं आणि इथे फिरत होतो. इथे फिरून झाल्यानंतर तुम्हाला बेंचेससुद्धा आहेत बसण्यासाठी, त्याचबरोबर लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डनसुद्धा आहे.
तर एकंदरीतच आपण आपल्या फॅमिलीसोबतसुद्धा येऊ शकतो. जर आपल्याला मुलं असतील तर मुलांसोबतसुद्धा येऊ शकतो. मुलंसुद्धा छान या ठिकाणी रमू शकतात. एखाद्या दिवशी खूप बोर वाटत असेल किंवा एखादा दिवस आपला खूपच खराब गेला असेल तर त्यावेळी संध्याकाळी इथे थोडा वेळ जरी आपण येऊन बसलो किंवा फिरलो तरी आपल्याला एखाद्या वेगळ्या ठिकाणी गेल्यासारखं वाटेल आणि खूप छान वाटेल.
तर साडेआठ वाजता गार्डन बंद झालं. जसं की मी तुम्हाला सांगितलेलं, आज सुट्टी आहे त्यामुळे थोडंसं वेळाने बंद होईल. तर आपण सांगू शकत नाहीये की रोजच गार्डन साडेआठला बंद होतं की आजच बंद झालंय. त्यामुळे मी तुम्हाला हेच रिकमेंड करेल की तुम्ही जास्तीत जास्त लवकर या. जर आठला बंद झालं तर तुम्ही लवकर आलात तर तुम्ही मनसोक्त फिरू शकाल. साडेआठला बंद झालं तरीही मनसोक्त फिरू शकाल. सो आता आपण काहीतरी खाणार आहोत आणि मग घरी जाणार आहोत.
घराजवळ असलेल्याच मॅकडॉनल्ड्समध्ये यायचं आम्ही ठरवलं. ॲक्च्युली आम्ही एखाद्या मॉलमध्ये जाऊन फिरून मग तिथं काहीतरी खाऊन येणार होतो, पण नंतर असं झालं की खूप थकवा आल्यासारखं झालं, थंडी पण प्रचंड वाजत होती. त्यामुळे मग आम्ही घराजवळ आलो आणि घराच्या खालीच हे मॅकडॉनल्ड्स आहे. त्यामुळे मग इथे यायचं, काहीतरी खायचं, खाली सोसायटीमध्ये वॉक करायचं आणि मग वरती जायचं असं ठरवलं. गार्डनमध्ये फिरून फिरून खूप जास्त भूक लागलेली, त्यामुळे आम्ही पटकन ऑर्डर दिली आणि पटकन खाऊन घेतलं. तर आजची संध्याकाळ खूप जास्त छान होती. हा छोटासा व्लॉग घेण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला आजची ही प्लेस न आवडली का ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत भेटूयात. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.
Swagger down the street with your red lips and funky beat. You better hold your head up to the sky. I'm gonna roll with you till the day I die. Hey, swing those hips around. Can't stop, won't back down. My ladies, short, tall, thin or wide.